बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि घरात गरमागरम वडापावचा बेत केलेला आहे. अशा या वातावरणामध्ये गरमागरम वडापाव, कांदा भजी खाण्याची मजाच काही वेगळी असते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी अतिशय खमंग खुसखुशीत असा वडापाव बनवलेला आहे. वडापाव बनवताना बऱ्याच बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर वडे बनवण्यासाठी मी अर्धा किलोचं प्रमाण इथे घेतलेलं आहे. हेच वडे जर तुम्हाला जास्त प्रमाणात जरी बनवायचे असतील तरी बऱ्याच बारीक सारीक टिप्स आणि कसं प्रमाण घ्यायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि वडापावसोबत खायची जी लाल सुकी चटणी असते त्या चटणीसाठी वेगळे कुठलेही जिन्नस न वापरता याच बेसन पिठापासून ती चटणी बनवली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपण बघणार आहोत. वडापाव बनवण्यासाठी सर्वात आधी इथे बटाटे उकडून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतके बटाटे घेतलेले आहे. 6 ते 7 मध्यम आकाराचे इथे बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे उकडवत असताना एक गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे यामध्ये पाणी खूप जास्त टाकायचं नाही आहे. अगदी अर्धा ग्लास इतकं पाणी मी इथे बटाटे उकडण्यासाठी वापरलेलं आहे आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे बटाटे उकडवून घ्यायचे आहे. बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण इथे एक वाटण करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतके धणे घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 इतक्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे. या वड्यामध्ये मिरचीचं प्रमाण मी जरा जास्त घेतलेलं आहे, कारण हा वडा जरा तिखट झणझणीत खायला छान वाटतो, त्यामुळे मी इथे मिरच्या थोड्या जास्त वापरलेल्या आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरच्या घेऊ शकता. लसणाच्या इथे मी 15 ते 20 इतक्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता अर्धा किलो बटाट्यासाठी हे प्रमाण मी दाखवत आहे. जर तुम्हाला 1 किलो बटाट्याचे वडे करायचे असतील तर हे सर्व प्रमाण तुम्ही दुपटीनं घेऊ शकता. 1 इंच आल्याचा तुकडा इथे मी घेतलेला आहे. मूठभर इतकी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता हे सर्व वाटण जाडसर असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर न करता असंच सर्व हे जिन्नस कोरडेच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता जाडसर असे हे जिन्नस मी वाटून घेतलेले आहे. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ इथे तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता हे मी घरी दळून आणलेलं बेसन पीठ आहे. रेडीमेड बेसन पीठ देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर या बेसन पिठामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून दाटसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बरेच जण हा वडा कुरकुरीत होण्यासाठी यात तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करतात.
पण जर हे पिठं वापरले ना वड्यामध्ये तर वडा थंड झाल्यानंतर कडक होतो, त्यामुळे मी इथे फक्त बेसन पिठाचे हे वडे बनवणार आहे. तर असं थोडं थोडं पाणी घालत आता हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तर या पद्धतीनं पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे, तुम्ही जवळून बघू शकता. पीठ खूप जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि खूप घट्टही नाही झालं पाहिजे, याच पद्धतीनं पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर इथे पीठ आता भिजवून झालेलं आहे, बटाटे देखील उकडलेले आहे. बटाट्यांची मी सालं काढून घेतली आणि बटाटे हातानेच मी कुस्करून घेणार आहे. आता इथे तुम्ही किसणीने किसून देखील घेऊ शकता किंवा मॅशरने मॅश देखील करू शकता, पण मी बटाटे वड्याची भाजी बनवताना याच पद्धतीने बटाटे कुस्करून घेते. अशाच पद्धतीने वड्यामध्ये ही भाजी जास्त छान लागते खायला, त्यामुळे मी असे हातानेच सर्व बटाटे कुस्करून घेणार आहे. इथे सर्व बटाटे कुस्करून झालेले आहे. आता याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई गरम करून घेतली आणि त्यात एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं. या भाजीसाठी तेलाचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे, नाहीतर भाजी जास्त तेलकट होते. तेल गरम झाल्यानंतर चमचाभर मोहरी आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं यात टाकून घेतली. छान कढीपत्त्याची पानं परतल्यानंतर यामध्ये केलेलं वाटण टाकून घेतलं आणि हे वाटण आता छान सुगंध सुटेपर्यंत चांगलं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे, या पद्धतीनं हे वाटण परतून घ्यायचं आहे. इथे वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी हळदीचं प्रमाण देखील कमीच घेतलेलं आहे, कारण या भाजीमध्ये हळद जर जास्त झाली तर भाजीची चव कडसर लागते. यामध्ये कुस्करलेला बटाटा टाकून चांगली भाजी परतून घ्यायची आहे आणि भाजी परतून झाल्यानंतर थंड करून घ्यायची आहे. इथे भाजी तयार झालेली आहे आणि ही थंड करून घेतली आहे. थंड झाल्यानंतर याचे वडे बनवायला घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे याचे वडे बनवून घेत आहे. तर तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे याचे असे गोल गोल वडे बनवून घ्यायचे. आता गाडीवर जे वडे बनवले जातात तर त्यांना असा चपटा आकार दिला जातो, पण आपण हे घरात बनवत आहोत त्यामुळे मी असे गोलाकारामध्ये सर्व वडे बनवून घेतले. तर इथे माझे 9 वडे तयार झाले. जर यापेक्षा छोट्या आकाराचे वडे तुम्ही बनवले तर 12 ते 13 वडे तुमचे अर्धा किलो बटाट्यांमध्ये बनतील आणि जर 1 किलो बटाटे घेतले तर याचे 23 ते 24 वडे बनतील. इथे बेसन पिठामध्ये पाव चमचा इतका मी सोडा टाकून घेतला आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून एकाच दिशेने हे पीठ व्यवस्थित असं फेटून घेतलं.
सोडा टाकल्यामुळे वडे छान खुसखुशीत तयार होतात, पण हो, सोड्याचं प्रमाण जास्त देखील नाही झालं पाहिजे, नाहीतर खूप हे वडे तेल पितात आणि तेलकट होतात. त्यामुळे अगदी थोडाच सोडा इथे वापरायचा आहे. तुम्हाला जर वडे तेलात सोडताना हात भाजण्याची किंवा तेल अंगावर उडण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीनं चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे वडे तेलात सोडू शकता. आता इथे तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि यामध्ये हे वडे आपण सोडून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीनं चमच्याने हे वडे मी इथे तेलामध्ये सोडते. तर अगदी गोल गरगरीत वडे तयार होतात. आणि हे जे बाजूला बेसन पीठ तुम्हाला दिसतंय तर हे देखील आपण चटणीसाठी वापरणार आहोत, तर हे देखील वाया नाही जाणार आहे. तर हे याचा वापर चटणी बनवण्यासाठी इथे मी करणार आहे. आपण बाहेर गाडीवर जे वडे तळताना बघतो तर ते मोठ्या कढईमध्ये कढईभर तेलामध्ये ते वडे सोडले जातात, त्यामुळे ते तळले गेल्यानंतर आपोआप वर तरंगतात. पण आता इथे आपण घरी बनवत आहोत त्यामुळे ते मी चमच्याच्या साहाय्यानेच पलटवून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. तर दोन्ही साईडने या पद्धतीनं हे वडे चांगले तळून घ्यायचे आहे. वडा तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही हाय होती. त्यानंतर गॅसची फ्लेम मी मीडियम करून घेतली आणि दोन्ही बाजूने हे वडे खरपूस असे तळून घेतले. तर इथे याच पद्धतीनं सर्व वडे मी तळून घेतले. वडे तळून झालेले आहेत. आता लाल सुकी चटणी बनवण्याची तयारी करूया. तर अगदी 5 मिनिटात झटपट अशी ही लाल सुकी चटणी तयार होते. तर इथे जे एक्स्ट्राचं जे बेसन पीठ आहे ना, त्यापासून मी ही लाल सुकी चटणी बनवणार आहे. तर हे सगळं जास्तीचं बेसन आहे ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यात 5-6 लसूण पाकळ्या टाकायच्या आहे. तर ह्या लसूण पाकळ्या मी सालासकटच घेतलेल्या आहेत. त्यानंतर आवडीनुसार इथे लाल मिरच्या टाकायच्या आहे. 3 ते 4 इतक्या लाल मिरच्या तुकडे करून मी इथे वापरल्या आहेत आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक असं मिक्सरमध्ये ही चटणी मी फिरवून घेतलेली आहे. यात चवीपुरतं मीठ टाकून पुन्हा ही चटणी मी फिरवून घेतली आणि याच ठिकाणी लाल सुकी चटणी देखील आपली तयार झालेली आहे आणि वडापाव हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.